जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर जुगाड वाहनांनी तालुक्यात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. गुरुवारी मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका महिलेला चिरडल्याची घटना ताजी असतानाच अवघ्या 24 तासात जुन्नर शहरात दुसरा अपघात घडला आहे. या अपघातात एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. कर्कश आवाजात म्युझिक सिस्टीम, अनेक ट्रॅक्टरवर मोठे टेप लावून कर्कश आवाजात गाणी वाजवली जातात, ज्यामुळे इतर वाहनांचा आवाज चालकांना ऐकू येत नाही. मोबाईलचा वापर, वाहन चालवताना अनेक चालक सर्रासपणे मोबाईलवर बोलत असतात, ज्यामुळे त्यांचे लक्ष विचलित होऊन अपघात घडत आहेत. अतिवेग आणि उसाने भरलेली ट्रका, ट्रॅक्टर, ट्रॉली, जुगाड वाहने अतिवेगाने चालवली जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. विघ्नहर कारखान्याने या गंभीर बाबींकडे त्वरित लक्ष देऊन ऊस वाहतूक करणाऱ्या कंत्राटदारांना आणि चालकांना कडक सूचना देणे आवश्यक आहे. कारखान्याने लवकरात लवकर निर्णय घेऊन या बेशिस्त वाहतुकीला लगाम घालावा, अन्यथा आणखी किती बळी घेणार असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहे. वाहतूक पोलिसांनी अशा कर्कश आवाज करणाऱ्या आणि नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.